कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
प्रशालेच्या विविध विभागातील विविध शालेय HSC आणि SSC board परीक्षा आणि शालाबाह्य स्कॉलरशिप परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी कौतुकास्पद यश प्राप्त करून संस्था आणि शाळेचा सन्मान वाढवलाय. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था संचलित श्री ज्ञानेश्वर विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमधील सर्व गुणी आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम, ट्रॉफी, प्रशस्तीपत्र, भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. इयत्ता 10वी आणि 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानाप्रसंगी मलाबार गोल्ड आणि डायमंड पिंपरी यांच्या वतीने पार्कर पेन आणि कॉफी कप देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य प्रशांत ऋषीजी मसा धर्म प्रभावक आणि वाणीभूषण समवेत ज्ञानेश्वर तापकीर, माननीय नगरसेवक पुणे मनपा आणि अध्यक्ष योगीराज पतसंस्था बाणेर पुणे, ओंकार नितीन देव मुख्य विश्वस्त महागणपती देवस्थान ट्रस्ट रांजणगाव, किशोर माने संचालक शिवकृपा नागरी पतसंस्था मुंबई आणि अध्यक्ष स्वर्गीय कृष्णराव माने विद्याप्रतिष्ठान धानोरी पुणे, कुमारी गौरीशंकर देवरे IRS Alandi देवाची, भोसले साहेब मॅनेजर शिवकृपा पतसंस्था, अशोक मुरकुटे मलाबार गोल्ड अँड डायमंड पिंपरीचे नेहा मलगेकर आणि त्यांचे सहकारी मांडगे महाराज समवेत संस्थेचे अध्यक्ष सुरेश वडगावकर, सचिव अजित वडगावकर, विश्वस्त लक्ष्मण गुंडरे, विद्यालयाचे प्राचार्य दीपक मुंगसे, उपप्राचार्य सूर्यकांत मुंगसे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रदीप काळे, पर्यवेक्षक किसन राठोड, प्रशांत सोनवणे, अनिता गावडे, पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष डॉक्टर विवेक चव्हाण, सहसचिव माध्यमिक मनीषा केदार, शिक्षक, पालक, विद्यार्थी आदी मोठ्या उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकामध्ये अजित वडगावकर यांनी दरवर्षी विद्यालयात गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी मागील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते असं सांगितलं. संस्थेची यशस्वी परंपरा तसेच प्रशाला आणि प्रशालेतील शैक्षणिक साधनांचा उपयोग करून प्रशालेचे नाव मोठे करावे अशी अपेक्षा व्यक्त करत संस्थेचा सन्मान वाढवणाऱ्या गुणवंतांचे तसेच त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे आणि संबंधित पालकांचे अभिनंदन केले.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने विद्यालयाचे प्राचार्य दीपक मुंगसे आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक प्रदीप काळे तसेच शिक्षक आणि शिक्षिका यांचे विद्यार्थ्यांकडून औक्षण करून पूजन करण्यात आले. सुरेश वडगावकर, दीपक मुंगसे यांनी विद्यालयाची गौरवशाली निकाल परंपरा सांगत सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थी मनोगतामध्ये इयत्ता दहावीतील प्रथम आलेली विद्यार्थिनी शिवांजली वीर हिने आपल्या यशामध्ये संस्था, विद्यालयातील ओळख श्री ज्ञानेश्वरीची सारखे संस्कारक्षम उपक्रम तसेच शिक्षक आणि पालक यांचे कष्ट असल्याचे सांगून सर्वांविषयीची कृतज्ञता व्यक्त केली. नंतर कुमारी गौरीशंकर देवरे यांनी आपल्या मनोगतातून शालेय विद्यार्थ्यांना UPSC परीक्षेचे महत्त्व सांगताना या स्पर्धा परीक्षा कशा पद्धतीने घेतल्या जातात याविषयी सखोल माहिती दिली. फक्त हुशार मुलेच ही परीक्षा देऊ शकतात हा गैरसमज असून मनात जर जिद्द आणि चिकाटी असेल तर कोणीही परीक्षा देऊ शकतो असे सांगितले. आयुष्यात नेहमी छंदाला वाव द्यावा असे सांगून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच ज्ञानेश्वर तापकीर यांनी अजित वडगावकर यांचे कर्तृत्व महान असल्याचे सांगत या कार्यक्रमांमध्ये मी नाहून गेलो असे सांगितले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी खचून न जाता घडलं पाहिजे असा सल्ला देत इयत्ता दहावीमध्ये द्वितीय आलेल्या गीता अर्जुन रासकर या विद्यार्थिनीस दत्तक घेऊन तिला डॉक्टर होण्यासाठी लागणारा सर्व खर्च करण्याची जबाबदारी घेतली. किशोर माने यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे आणि त्यांना घडवणाऱ्या सर्व गुरूंचे कौतुक केले आणि पतसंस्थेच्या माध्यमातून SSC परीक्षेमध्ये 90%पेक्षा जास्त मार्क मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी 10,000 रुपये देण्याचं जाहीर केलं. शेवटी अध्यक्षीय भाषणामध्ये परमपूज्य प्रशांत ऋषीजी मसा यांनी गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभाचे स्वरूप पाहून मन भरून आल्याचे सांगितले. तसेच परोपकारासाठी जगणे हेच खरे जगणे आहे असे सांगत संस्था आणि शिक्षक यांची निस्वार्थ सेवा असल्यामुळे या विद्यालयामध्ये असे गुणवंत विद्यार्थी तयार होत असल्याचंही सांगितलं. ही प्रगती फक्त श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेची नसून भारत देशाची आहे असं गौरवास्पद उद्गार काढले आणि शेवटी मानवी जीवन कसे असावे हे अभंग गायनातून व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगेश मठपती आणि विकास शिवले यांनी केले. प्रदीप काळे यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. Savdhan Hindusthan News करिता प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.